थंडीच्या दिवसांमध्ये आवर्जून बनवावा, तोही फक्त पाच मिनिटांमध्ये मस्त कुरकुरीत असा बाजरीच्या पिठाचा dosa. फक्त पीठ मिक्स करा आणि मस्त असा dosa बनवा, झटपट तयार होतो आणि खूप टेस्टी होतो. तर सगळ्यात अगोदर आपल्याला एक वाटी बाजरीचं पीठ घेतले, हे मी चाळून घेतलेलं आहे. तुम्हाला किती प्रमाणामध्ये डोसे बनवायचे तेवढं पीठ घ्यायचे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचे आपल्याला आणि त्याच वाटीने आपल्याला याच्यामध्ये आता पाणी घालायचं आहे. टोटल आपल्याला तीन वाट्या पाणी घालायचे. एक वाटी पिठासाठी तीन वाट्या पाणी लागणार आहे. तर सुरुवातीला आपण दोन वाट्या पाणी घातलेलं आहे आणि पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्याच्यामध्ये अजिबात गाठी राहायला नकोत. आपण पीठ व्यवस्थित मिक्स केल्यानंतर परत आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. तर तुम्ही पिठाची कन्सिस्टन्सी पाहू शकता, एवढं पातळ आपल्याला हे बॅटर हवं आहे. याच्यानंतर याच्यावर आपल्याला एक झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटासाठी रेस्ट द्यायची आहे. तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खोबऱ्याचे काही काप घालायचे आहेत. ओला नारळ जरी वापरला तरीसुद्धा चालेल. याच्यानंतर मी इथे थोडंसं आलं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या आणि दोन लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि थोडेसे शेंगदाणे. याच्यातले सगळे जे साहित्य वापरलेले आहे त्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला थोडंसं दही घालायचं आहे. तर दही घातल्यामुळे आपल्या चटणीची चव आहे ती भन्नाट येते. पूर्ण दह्यामध्ये सुद्धा बनवू शकता, पण थंडीचे दिवस आहेत त्याच्यामुळे मी फक्त एक चमचाभरच त्याच्यामध्ये दही टाकलेलं आहे आणि बाकीचं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून मस्त स्मूथ चटणी तयार करून घेतलेली आहे आणि याच्यामध्ये मी थोडीशी साखर घातलेली आहे, त्याच्यामुळे आपली चटणीची चव भन्नाट येते. तर ही एका बाउलमध्ये काढून ठेवायची आहे. याला तडका देण्याची गरज नाही आहे, ही अशीच चटणी खूप छान लागते. याच्यानंतर आपलं पीठ पाहूया. पीठसुद्धा आपलं चांगलं भिजलेलं आहे बघा आता. तर जे पाणी पाणी आहे ते वर आलेलं आहे आणि पीठ आहे ते तळाशी जाऊन बसलेलं आहे. त्याच्यासाठी हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जेव्हाही आपण dosa बनवू प्रत्येक वेळी आपल्याला हे मिक्सचर आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घालायचा आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. मोठ्यांसाठी तुम्ही करत असाल तर हिरव्या मिरचीचे तुकडेसुद्धा बारीक चिरून घालू शकता आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आपलं dosa बनवण्यासाठीचं जे बॅटर आहे ते तयार झालेलं आहे. याच्यानंतर आपल्याला गॅसवर तवा गरम करायला ठेवायचा आहे. आपला तवा आहे तो चांगला कडकडीत गरम झालेला आहे. या डोस्यांसाठी आपल्याला तव्याचं टेम्परेचर खूप महत्त्वाचं आहे. तवा आपला जेवढा चांगला गरम होईल तेवढे डोसे आपले चांगले होतात. तुम्ही तवा पाहू शकता, त्याच्यातून धूर निघतोय. असं झाल्यानंतर आपल्या तव्याला चांगलं तेल लावून घ्यायचे म्हणजे dosa व्यवस्थित निघतो. आणि याप्रमाणे आपल्याला बॅटर टाकून घ्यायचे. मध्ये जे गॅप आहेत त्याच्यावर सुद्धा आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचे.
जिथे जिथे गॅप आहेत ते सगळे आपल्याला भरून घ्यायचे आहेत. आणि गॅसची फ्लेम आपण हायच ठेवलेली आहे. आपला तवा आहे तो खूप मोठा आहे, त्याच्यामुळे आपल्याला तवा याप्रमाणे थोडासा फिरवून घ्यायचा आहे, म्हणजे आपला dosa आहे तो सगळीकडून एकसारखा भाजला जातो. तर आपला dosa थोडासा भाजल्यानंतर याच्यावरून आपल्याला अगदी थोडंसं तेल लावायचं आहे, खूप जास्त लावण्याची गरज नाही आहे. याच्यामुळे आपला dosa आहे तो सहज निघतो. तर पाहू शकता आपला dosa आहे तो छान भाजलेला आहे. तर तो अगदी हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तुम्ही म्हणाल की मेटलचं तुम्ही उलटणं वापरलेलं आहे नॉनस्टिकच्या तव्यावर, पण मी अगदी हलक्या हाताने त्याच्या ज्या कडा आहेत त्या सोडवण्यासाठी वापरलेला आहे. आपल्या तव्याला अजिबात टच झालेला नाही आहे. हे पहा, मस्त असा कुरकुरीत आपला dosa तयार झालेला आहे बघा. तर तुम्हाला अजून थोडासा कडक हवा असेल तर मीडियम फ्ले मीडियम किंवा लो फ्लेमवर तुम्ही अजून थोडासा भाजू शकता. पहा, मस्त कुरकुरीत असा dosa तयार झालेला आहे आणि खायला खूप टेस्टी असा dosa लागतो हा.
एक नंबर dosa आहे. पनीरपेक्षा छान आहे, एक नंबर.